काय म्हणता, तुम्हाला रांगोळीमध्ये साडी काढता येत नाही? तर बघा, मी काढलेली ही गुलाबी साडी रांगोळी खास हळदी कुंकवासाठी आहे आणि अगदी पटकन काढून होणारी आहे. नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे हळदी कुंकवासाठी सुंदर आणि सोपी साडीची रांगोळी. तर एक गुलाबी रंगाची मी एक सुंदर अशी साडी या रांगोळीमध्ये काढलेली आहे. फक्त सरळ रेषा काढून ही रांगोळी काढायची आहे. येत नसेल तर थोडंसं खडूच्या साहाय्याने आउटलाईन करून घेतली आणि रंग भरून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित बघा, मी रंग भरून घेतलेले आहेत चाळणीच्या साहाय्याने किंवा आपला फिलर असतो ना त्याच्या साहाय्याने हळूहळू रंग भरून घ्यायचा आहे. अगदी पटकन होणारी रांगोळी आहे हळदी कुंकवासाठी आणि खूप छान दिसते ही रांगोळी. पूर्ण फायनल लुक पण खूप सुंदर दिसतो या रांगोळीचा. आता अर्ध्या साडीची घडी केलेली आहे असं मी या रांगोळीमध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे जे फोल्ड आहेत तिथे गुलाबी रंगामध्ये काळा रंग मिक्स करून त्या लाईन काढून घ्यायच्या आहेत. अगदी सरळ लाईनच काढलेले आहेत, काही जास्त ह्या रांगोळीमध्ये करायचं नाही आपल्याला. अगदी सोप्या पद्धतीने ही रांगोळी मी काढलेली आहे बघा. आणि थोडंसं ऑरेंज कलरने आपण बॉर्डर काढणार आहोत साडीची. जी साईडच्या बॉर्डर असतात ना काठाच्या, त्या आउटलाईन आहेत त्या ऑरेंज कलरने काढून घेतल्या आहेत बघा. आता साडी अशी खोलून अर्धी साडी खोलून ठेवलेली आहे, असा रांगोळीमध्ये भास होतो ही साडी रांगोळी तुम्ही बघितल्यानंतर. आता मध्ये लाईट पोपटी कलर मी भरून घेतलेला आहे. तर काठाचा भाग आहे थोडासा डार्क आणि लाईट कलर असा भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित कलर भरून घ्यायचा आहे बघा, जास्त वेळ लागत नाही. अगदी 15-20 मिनिटांमध्ये ही रांगोळी काढून होते आणि छान दिसते बघा. मी कलर भरून घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला कलर भरून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये थोडासा डार्क रंग देऊन घ्यायचा, त्यामुळे एक उठाव येतो बघा रांगोळीला. आता जे काठ आहेत त्यामध्ये पण फोल्ड केला आहे असा भाग आपल्याला दिसला पाहिजे, म्हणून मी तिथे डार्क रंग करून घेतला आणि त्याने लाईन मारून घेतलेले आहेत. आता जो काठाचा भाग आहे त्यावरती आपण लाईन मारून घेणार आहोत. बघा, सरळ सफेद रंगाने सरळ लाईन मारून क्रॉस करून असे तिथे मी एक चेक्स असतात ना किंवा चौकट असते त्याप्रमाणे करून घेतले आहे. त्यामुळे काठाचा भाग आपल्याला समजतो की हे काठ आहेत रांगोळीमध्ये. बघा, खूप सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. थोडेसे एक वाकडे तिकडे लाईन झाल्या तरी काही हरकत नाही, तरी पण सुंदर दिसते पूर्ण रांगोळी काढून झाल्यानंतर. आता ज्या खूप रिकामा दिसू नये म्हणून थोडासा पिंक रंग मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. अगदी सोपी आहे बघा रांगोळी. आणि वरती ज्या आहे ते आपले जे बुट्टी असतात ना साडीवरती, ते सफेद रंगाने देऊन घेतलेले आहेत. तर एक सरळ लाईन काढायची आणि मध्ये मध्ये ते डॉट देऊन घ्यायचे आहेत. ती सोप्या पद्धतीने ही रांगोळी काढलेली आहे बघा.
आता फायनल लुक पण बघा किती छान दिसते की नाही. आता एक आपण तिथे पतंग काढून घेणार आहोत आणि हळदी कुंकवाचे जे करंड्यांचं एक लुक देणार आहोत रांगोळीला. तर पतंग काढण्याची पद्धत पण एकदम सोपी आहे बघा. जो आपला साचा असतो ना रांगोळी काढायचा, त्याने आकार काढून घ्यायचा आहे. अगदी झटपट होते हे. ह्या पद्धतीने तुम्ही पतंग काढलात की अगदी पटकन होऊन जाते. बघा मी पतंग काढून घेतलेला आहे आणि खालची जी शेपटी असते पतंगाची तीसुद्धा काढून घेतली आहे. आता इथे लाल रंग आणि पिवळा रंगच मी हळदी कुंकाचे जे आपले शुभ रंग असतात ना तेच यामध्ये मी भरलेले आहेत. बघा सुंदर आहे रांगोळी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मी नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकतच असते. अगदी सोप्या रांगोळ्या माझ्या चॅनलवर असतात. तुम्ही जर बघितल्या तर नक्कीच तुम्हाला ह्या रांगोळ्या काढता येतील. बॉर्डर रांगोळ्या किंवा सणासुदीच्या रांगोळ्या, फुलांच्या रांगोळ्या, विविध प्रकारच्या रांगोळ्या माझ्या चॅनलवर मी टाकत असते. आता बघा मी हळदी कुंकवाचे पण करंड्याचं एक लुक दिलेला आहे. तिथे फूल काढून त्यामध्ये हळदी कुंकू भरलेला आहे. बघा फायनल लुक पण एकदम छान दिसतो रांगोळीचा आणि अगदी झटपट होणारी रांगोळी आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.